लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
तांबरवाडी येथे लालगीर महाराज महिला भजनी मंडळाने केला आषाढी महोत्सव साजरा. आषाढी निमित्त विठुरायाच्या प्रतिमेचे करण्यात आले पूजन. पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठा सणच. हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि लाडक्या विठुरायावर असलेली निस्सीम भक्ती. आषाढीची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता तुडवत त्या पांडुरंग परमात्म्याला पाहण्यासाठी जातात आणि हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो. त्याच अनुषंगाने ज्या विठ्ठल रुक्मिणी भक्तांना आपल्या लाडक्या विठुरायाच्या वारीमध्ये शेतीतील कामामुळे वारीत सामील होता येत नाही, असे भाविक आपल्याला गावी भजन कीर्तन करत विठुरायाच्या नामस्मरणात तल्लीन होऊन आपण पंढरीतच आपल्या विठुरायाचरणी लीन होतोय अशी भावना मनी ठेवून आषाढी साजरी करतात. आज आषाढी एकादशी निमित्त तांबरवाडी येथील ग्रामदैवत परमपूज्य लालगीर महाराज मठात दरवर्षीप्रमाणे लालगीर महाराज महिला मंडळाच्या वतीनं आषाढी निमित्त विठुरायाच्या प्रतिमेचं पूजन करून पाऊल खेळत महिलांनी अभंग गीत गात फुगडीचा आनंद लुटला. तांबरवाडी गावचे ग्रामदैवत परमपूज्य लालगीर महाराज मंदिरात टाळ, मृदुंग, वीणाच्या निनादात महिलांनी सुरेख असं भजन, अभंग, गवळणी गात आषाढी महोत्सव साजरा केला. यावेळी लालगीर महाराज भजनी मंडळाच्या अध्यक्षा छायाबाई बिराजदार, मंगलबाई बोडके, नंदाबाई बाजुळगे, कस्तुरबाई झरे, ललिता बिराजदार, सुमन बनसोडे, सुमन बोडके, जानकाबाई बिराजदार, मंगलबाई सोमवंसे, प्रतिभा बिराजदार, चंचलाबाई भोकरे, कमलबाई बिराजदार, कलुबाई भोकरे, वंदनाबाई झरे, कमलबाई जाधव, धोंडाबाई सूर्यवंशी, केसराबाई माडजे, अनुसया बिराजदार, पकवाज वादक ईश्वर आप्पा आळंगे, विनेकरी नरसिंग बिराजदार, लहू झरे, मृदुंग वादक अंबादास भोकरे, टाळकरी गायनाचार्य भालचंद्र बोडके यांच्यासह भजनी मंडळ व तांबरवाडी ग्रामस्थ उपस्थित होते. रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.